सध्याचं जग तंत्रज्ञानामुळे खूप जवळ आलंय असं आपण अनेकदा ऐकतो. यामुळं देशादेशांचं एकमेकांवरचं परावलंबित्व वाढलंय. जगातील बऱ्याच राष्ट्रांचे एकमेकांशी घनिष्ठ संबंध आहेत, तर काही राष्ट्र एकमेकांचा द्वेष करतात. मात्र नाईलाजानं आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. रशिया युक्रेन युद्धामुळं जग दोन गटात विभागलं गेलं. अमेरिकेसह युरोप आणि युरोपातील काही लहान राष्ट्रांनी युक्रेनला पाठिंबा दिला, तर भारत आणि चीन या जगातील मोठ्या राष्ट्रांनी तटस्थ भूमिका घेतली. चीननं अप्रत्यक्षपणे रशियाची बाजू घेत रशियावर आर्थिक निर्बंध लादू नयेत यासाठी रशियाची पाठराखण केली. आता मुळात अमेरिकेसह काही राष्ट्रांनी युद्धात थेट सहभागी न होता रशियाविरुद्ध आर्थिक युद्ध पुकारत विविध मार्गांनी रशियाला दुबळं करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. हे आर्थिक निर्बंध काय आहेत आणि तंत्रज्ञानाचा वापर करून रशियाची कशी कोंडी केली जातीये हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग, रशियावर सुरू असलेले आर्थिक निर्बंध बघण्याआधी आपण रशिया आणि युक्रेनचा थोडा तुलनात्मक विचार करूया. म्हणजे आपल्याला एकूणच अमेरिका आणि युरोपियन राष्ट्रांकडून रशियावर लादण्यात आलेल्या आर्थिक निर्बंधांचे परिणाम समजून घ्यायला जरा सोपं जाईल. जगातील महासत्तांपैकी एक असलेल्या रशियाचं क्षेत्रफळ एक पूर्णांक एकाहत्तर लाख किलोमीटर आहे आणि जीडीपी एक पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख कोटी डॉलर आहे. दुसरीकडे युक्रेनचा जीडीपी अवघा पंधरा हजार पाचशे पन्नास कोटी डॉलर इतका आहे. दुसऱ्या शब्दात फेब्रुवारी महिन्यात आपल्याकडील गुंतवणूकदारांनी जेवढे
Sample complete. Ready to continue?